संपूर्ण भारतभर गुरुपौर्णिमा उत्सव हा साजरा होत असताना Darayapur तालुका सुद्धा मग मागे नव्हता. तालुक्यात विविध ठिकाणी वेगवेगळ्या उपक्रमाने गुरुपौर्णिमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये Darayapur येथील सौ अनुराधा खारोडे यांच्या Abhilasha computers and technology institute हॉलमध्ये गुरुपूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक संजय भैया गाडेकर यांनी केले मार्गदर्शन. सर्वप्रथम गुरुपूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर त्यांनी गुरुपौर्णिमा व अतिशय मोलाचे असे मार्गदर्शन आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक संजय भैया गाडेकर यांच्या हस्ते पूजा पार पडली. पूजेला सौ अनुराधा खराडे, भास्करराव खारोडे यांच्या परिवाराशी व आर्ट ऑफ लिव्हिंग क्लास सोबतच जोडलेले महेश भुतडा तसेच बबन सेठ खंडेलवाल, जयपूर येथील कैलास गुप्ता, क्रीडा शिक्षक संतोष मिसाळ, सामाजिक कार्यकर्ते दत्ता पाटील कुंभारकर, शिक्षक आघाडी जिल्हा उपाध्यक्ष निलेश पारडे, गाडगे महाराज बालगृहाचे संचालक गजानन देशमुख व इतर मान्यवर उपस्थित होते. Darayapurमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगची वास्तू उभी करण्याचा संकल्प झाला असून त्या कामासाठी कुमारी आराधना भास्करराव खारोडे यांनी 28,000 रुपये स्वतःच्या वाढदिवसानिमित्त संजय भैया गाडेकर यांना दिले. Darayapur येथील आर्ट ऑफ लिव्हिंगचे संचालक महेश भुतडा यांनी खारोडे परिवाराचे सहकार्याबद्दल आभार मानले. अल्पोपहार कार्यक्रमाने सांगता झाली.
आर्ट ऑफ लिव्हिंगचा प्रशिक्षक म्हणून कार्य करतो. आज गुरुपौर्णिमेच्या पर्वावर सगळ्यांना अगदी हृदयातून शुभकामना देतो. तसं गुरुपौर्णिमा नाव जरी गुरु असलं तरी हे पर्व आहे शिष्याचं, आणि हे शिष्याचं पर्व कशाकरता? कृतज्ञ होण्याकरता, धन्यभागी होण्याकरता. मग कशाकरता धन्यभागी व्हायचं? तर ह्या जीवनाला खरी दिशा देणारं जे काही आपल्याला मिळालं त्याच्याप्रती आभार व्यक्त करणं. आणि मग आभार व्यक्त करण्याचं किमान 365 दिवसांपैकी एका दिवशी तरी आपण कृतज्ञ असलं पाहिजे. म्हणजे त्याची आठवण राहावी, पूर्ण आयुष्यभर आपण कृतज्ञ असावं. कृतज्ञ असणं म्हणजेच जीवनाचा मार्ग सुकर होतो. आजच्या या पर्वावर हेच म्हणेल की आज दिवसभर प्रत्येक क्षणाला कृतज्ञ राहावं. आपण तृप्त आहोत, आनंदी आहोत, ह्या जाणीवेने आजचा दिवस सगळ्यांनी साजरा करावा. पुन्हा एकदा जय गुरुदेव, प्रणाम.
गजानन देशमुख, Vidarbha news, Darayapur.